2025 या वर्षाची सुरुवातच mahakumbh या सगळ्यात मोठ्या आध्यात्मिक आणि धार्मिक कार्याने झाली. uttarpradesh मधील prayagraj मध्ये करोडोंच्या संख्येने भाविक दाखल झालेत. म्हणजे सुरुवातीचे काही दिवस हा कुंभमेळा वेगवेगळ्या व्यक्तींमुळे गाजला आणि मौनी अमावस्येच्या दिवशी जी दुर्घटना घडली त्याची सध्या सगळीकडे चर्चा आहे आणि त्यावरून राजकारण सुद्धा तापलंय. या दुर्घटनेमुळे mahakumbhला गालबोट लागलं. आता मला माझ्या ओळखीच्या काही सेक्युलर विचारांच्या मित्रमैत्रिणींचे मेसेज आले की तुमच्या योगींच्या राज्यात हे घडलं, त्यावर तुम्ही बोलणार नाही का, म्हणजे हे बरोबर आहे का, असे टोमणे पण त्यांनी मारले. म्हणून आजचा हा व्हिडिओ. ही घटना दुर्दैवीच आहे, म्हणजे त्याचं समर्थन होऊच शकत नाही. पण मध्यंतरी रेल्वे अपघातात एक अफवा कारणीभूत ठरली आणि तशीच अफवा किंवा गैरसमज इथे सुद्धा घडलेला आहे. mahakumbh मेळ्यासाठी देशाच्या कानाकोपऱ्यातून तसंच विदेशातून लाखो नाही तर करोडोंच्या संख्येने भाविक या पवित्र स्नानासाठी दाखल झाले. म्हणजे आजही भाविकांचे जथ्थेच्या जथ्थे रवाना होत आहेत. 26 फेब्रुवारीपर्यंत 40 कोटी लोक सहभागी होतील असा अंदाज आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी चेंगराचेंगरी झाली आणि त्या दुर्घटनेत 30 जणांचा मृत्यू झाला आणि 60 जण जखमी झाले. या दुर्घटनेची न्यायालयीन चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री yogi adityanath यांनी दिलेत. म्हणजे या महिन्याभरात ते काम पूर्ण केलं जाईल अशी माहिती चौकशी समितीचे अध्यक्ष निवृत्त न्यायमूर्ती हर्ष कुमार यांनी दिली. एवढी भीषण दुर्घटना होऊनही यावर सरसंघचालक मोहन भागवत काही बोलत कसे नाहीत? पंतप्रधान मोदी yogi adityanath यांचा राजीनामा का मागत नाही असा सवाल काँग्रेसने उपस्थित केलाय. विरोधकांनी संसदेत सुद्धा जोरदार घोषणाबाजी केली. जनतेने विरोधकांना निवडून दिलंय ते सभागृहाच्या कामकाजात अडथळा आणण्यासाठी किंवा घोषणाबाजी करण्यासाठी नाही, तर चर्चा करण्यासाठी, असं लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांनी बजावलं. खरं म्हणजे ही दुर्घटना व्हायलाच नको होती, ती टाळता आली असती तर बरं झालं असतं. पण करोडोंच्या संख्येने भाविक येतात तेव्हा यंत्रणेवर सुद्धा ताण येतो आणि हे स्वाभाविक आहे. पण या घटनेनंतर uttarpradesh सरकारने सुरक्षा व्यवस्थेत आणखी सुधारणा केली आहे. ज्या ठिकाणी अगणित लोकांचा मेळा जमतो त्या ठिकाणी अशी दुर्घटना कोणी जाणीवपूर्वक घडू देईल का? म्हणजे हा साधा प्रश्न आहे. सुरक्षा व्यवस्था सुद्धा चोख करण्यात आली होती. uttarpradesh सरकारने त्या ठिकाणी व्यवस्थित सगळी सोय केली होती. mahakumbhच्या परिसरात 1,60,000 तंबू, 1.5 लाख स्वच्छतागृह, 50 इस्पितळं उभी करण्यात आली आहेत. 1,000 डॉक्टर तैनात आहेत. भाविकांच्या सुरक्षेसाठी 50,000 पोलीस कर्मचारी अहोरात्र कार्यरत आहेत.
मात्र एवढी चोख व्यवस्था असूनही ही दुर्घटना घडली आणि ती रोखण्यात अपयश आलं. uttarpradesh सरकार आणि प्रशासनाची व्यवस्था पाहता त्यांची खरं म्हणजे प्रशंसा केलीच पाहिजे. पण अशा दुर्घटना घडू नये यासाठी प्रशासनाची जेवढी जबाबदारी आहे तेवढी जबाबदारी ही सहभागी होणाऱ्या भाविकांची पण असते. mahakumbh मेळ्यात मौनी अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी पवित्र स्नान केल्याने सगळी पापं धुतली जातात आणि मोक्ष मिळतो असा समज आहे. मौनी अमावस्येच्या दिवशी भाविकांची प्रचंड गर्दी झाली. जिथे लोक झोपली होती तिथे त्या ठिकाणी मागील बाजूने काही लोक आले आणि गोंधळ उडाला आणि चेंगराचेंगरी झाली. त्याचवेळी लाखो लोक संगमाच्या तटावर स्नान करत होते. uttarpradesh सरकारने भाविकांच्या स्नानासाठी शेकडोंच्या संख्येने घाट बनवले होते. पण असं असतानाही संगम घाटावरच स्नान करण्याचा भाविकांचा मोह या दुर्घटनेस प्रामुख्याने कारणीभूत ठरला. तिथे बसलेल्या काही महिलांना श्वसनाचा त्रास व्हायला लागला, त्या बेशुद्ध झाल्या. गर्दी वाढल्याने पोलिसांनी लोकांना घाटावरून बाजूला करण्याचा प्रयत्न केला. लोकांनी घाबरून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तिथले बॅरिगेट सुद्धा तुटले, त्याच्यावरून उड्या मारल्या आणि ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच रुग्णवाहिका दाखल झाल्या आणि जखमींना बाहेर काढण्याचं काम सुरू झालं. दुर्घटना घडल्यावर uttarpradesh सरकारने ज्या प्रकारे पावलं उचलली किंवा प्रशासकीय यंत्रणा राबवली, परिस्थितीवर नियंत्रण मिळवलं, त्याचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. कारण या घटनेनंतर सुद्धा आजही कुंभमेळा व्यवस्थित पार पडतोय. थोडंसं इतिहासात डोकावूया. म्हणजे 1954ला स्वातंत्र्यानंतर पहिलाच कुंभमेळा होता. त्यावेळी पण मौनी अमावस्येच्या दिवशी गर्दी वाढली आणि एका हत्तीमुळे चेंगराचेंगरी झाली आणि त्यात 800 लोकांचा जीव गेला होता. 1986 मध्ये हरिद्वारमध्ये ढकलाढकलीत 50 जणांचे प्राण गेले होते. 2003 मध्ये नाशिकच्या कुंभमेळ्यात साधू चांदीची नाणी वाटत असल्याची माहिती मिळाली आणि त्या गोंधळात हजारो लोक जमा झाले, चेंगराचेंगरी झाली आणि 30 लोकांचा जीव गेला. म्हणजे कुंभमेळ्यात यापूर्वी सुद्धा अशा घटना घडल्या आहेत. म्हणजे या घटनेचं म्हणून समर्थन करता येणार नाहीच, पण यावेळी पण एक अफवा कारणीभूत ठरली, एक गोंधळ उडाला आणि त्यामुळे ही घटना घडली. म्हणजे या सगळ्या घटनेचा न्यायालयीन अहवाल येईलच, पण यावरून पुन्हा एकदा आपण समूह म्हणून कसं वागतो हे स्पष्ट होतं. आपण सारासार विचाराने वागतच नाही. म्हणजे धार्मिक ठिकाणी तरी आपण संयमाने वागलं पाहिजे हे कधी कळणार? सरकारने व्यवस्था चोख ठेवायला हवी हे बरोबर आहे, पण म्हणून आपण कसंही वागायचं हे चालणार नाही.
समूह म्हणून किंवा एक जबाबदार नागरिक म्हणून आपली सुद्धा कुठेतरी जबाबदारी असते आणि त्याचं भान आपल्याला ठेवायलाच पाहिजे. म्हणजे मुंबईतल्या लोकलच्या गर्दीचे व्हिडिओ सुद्धा येतात, ते बघून सुद्धा धडकी भरते. म्हणजे अनेक ठिकाणी तर ही शिस्तच दिसत नाही. आता मध्यंतरी पण एक व्हिडिओ येत होता, लोकलमधून उतरणाऱ्यांना ढकलून चढणारे आधी चढले आणि ज्यांना उतरायचं होतं ते गर्दीत मागे ढकलले गेले, त्यात एक दोन जण पडले. म्हणजे अशाने सुद्धा अपघात होतात. इथे सुद्धा चेंगराचेंगरी होण्याची परिस्थिती उद्भवू शकते. म्हणजे गर्दीच्या ठिकाणी काही शिस्त पाळायला हवी हे आपण विसरूनच गेलोय. प्रत्येक वेळी सरकारवर, यंत्रणांवर दोष देऊन होणार नाही. घटना घडल्यावर घटनेची समीक्षा करण्यासाठी अनेक जण आकलन करत असले तरी घटना घडल्यानंतर घटना सावरण्यासाठी, परिस्थितीवर नियंत्रण मिळवण्यासाठी uttarpradeshने राबवलेल्या उपाययोजनांची पण दखल घेणं गरजेचं आहे. घटनेचं राजकारण करायचं, मृतदेह पाण्यात फेकल्याच्या अफवा पसरवायच्या, हे असं गलिच्छ राजकारण करण्यातच विरोधक आत्ता धन्यता मानतायत. याआधी सुद्धा अशा घटना घडल्या आहेत, पण आधीच्या अनुभवातून शहाणं होऊन पुढच्या वेळेस असं होऊ नये याची काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे अशी काही दुर्घटना घडू नये यासाठी नाशिकच्या कुंभमेळ्यात आत्तापासूनच काळजी घेणं आवश्यक आहे. तुर्तास मी इथेच थांबते, पण अशाच नवीन आणि महत्त्वाच्या विषयासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि पाहायला विसरू नका aakar DG9. नमस्कार.